महाराष्ट्रामधील घडामोडींकडे लक्ष असल्याची अमित शहांकडून एकनाथ शिंदेंना ग्वाही. एनडीएच्या घटक पक्षांचा योग्य सन्मान राखला जाईल, एकनाथ शिंदेंना आश्वासन. मित्रपक्षातील संभाव्य पक्षप्रवेश थांबवा, अमित शहांसोबतच्या बैठकीनंतर एकनाथ शिंदेंचा मंत्री आणि पदाधिकाऱ्यांना आदेश. महायुतीमध्ये वितिष्ठ येईल असं कोणतंही काम न करण्याच्याही सूचना. नवाब मलिकांवरून महायुतीमध्ये फूट पडण्याची शक्यता. अजित पवारांनी मलिकांवरती मुंबईची जबाबदारी दिल्यानं भाजप नाराज. मलिकांना जबाबदारी दिल्यास मुंबईमध्ये राष्ट्रवादीसोबत युती नाही, आशिष शेलारांचा इशारा. मुंबईमध्ये मनसेला हव्या जिंकणाऱ्या जागा, बरोबरीच्या वॉर्ड संख्येपेक्षा आम्ही जिंकू अशाच जागा आम्हाला द्या, मनसे पाठवणार ठाकरेंच्या शिवसेनेला प्रस्ताव. जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका लांबणीवर पडण्याची शक्यता. सुप्रीम कोर्टातील याचिकेमुळे निवडणूक आयोगासमोर अडचण. सुनावणीमुळे निवडणूक आयोगाचं वेट अँड वॉच. कागलनंतर जयसिंगपूर नगर परिषदेमध्ये राजकीय भूकंप. जयसिंगपूरमध्ये भाजपची मविआसोबत युती. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना रोखण्यासाठी भाजप मविआ एकत्र.